मध्य प्रदेशातील इंदोरच्या साई भक्ताकडून साईचरणी चौदा लाखाच्या सुवर्ण मुकुटाचे दान करण्यात आले. मध्य प्रदेशातील इंदोरचे साईभक्त जुगल किशोर जयस्वाल व सौ पूजा जुगल जयस्वाल यांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी साईचरणी दोनशे ग्रॅम सोने व सत्तेचाळीस ग्रॅम चांदी इतक्या वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांनी दिली. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज साईचरणी अर्पण केलेल्या या मुकुटाची किंमत चौदा लाख वीस हजार आठशे रुपये असून या मुकुटाच्या देणगीबद्दल संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांनी सदर साईभक्तांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ. रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले दस वर्षों से मैं आ रहा हूँ. मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था. यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार सौ गुना बढ़ा और मन को शांति मिली. जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई. इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं.
इंदोर शहर, मध्य प्रदेशमधील साई भक्त श्री जुगल किशोर जयस्वाल आणि पूजा जुगल जयस्वाल यांनी आज श्री साईबाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे, ज्याची किंमत जवळपास चौदा लाख वीस हजार रुपये आहे. त्याचं सोन्याचं वजन दोनशे ग्रॅम आणि चांदीचं वजन सत्तेचाळीस ग्रॅम आहे. त्यांना साई संस्थानला आणि श्री साईबाबांना अर्पण केलेल्या हा मुकुट आम्ही स्वीकारलेला आहे आणि या दाम्पत्याचं खूप खूप आभार. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, शिर्डी प्रतिनिधी राहुल फुंदे.